So good morning मित्रांनो, कशा आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. सो गाईज, आजचा दिवस आपला खूप चांगला <laughs> सुरुवात झालाय, सुरू झाला. फर्स्ट ट्रिप आपण, फर्स्ट ट्रिप म्हणण्यापेक्षा आज पहिलं काम प्रायव्हेट ट्रिपच होती आज, त्यामुळे घेऊन गेलो होतो एअरपोर्टला आणि टर्मिनल वनला जसं ड्रॉप केलं, जसं ऑनलाईन गेलो तसं लगेच ट्रिप भेटली आपल्याला ऐरोलीला. आता आलोय ऐरोलीमध्ये, थांबलोय जरा जे वाट बघत आपल्या घराकडची ट्रिपची. सो ती पण भेटली आहे कल्याणकडची ट्रिप आणि आता घेऊया, घेतली आहे ती पण. जाऊया कस्टमरला ड्रॉप करूया आणि भेटूया. ऍक्च्युली ब्लॉग चालू केला आणि ट्रिप पडली, त्यामुळे ट्रिप पण रिसिव्ह केली आणि ब्लॉग पण सुरू केला. सो जाऊया कस्टमरला, जास्त वेळ वेट नको करूया, करायला लावूया. जाऊया क्लायंटला पिकअप करूया आणि ड्रॉप करूया. चला. सो गाईज, आलोय आता कल्याणला, क्लायंटला ड्रॉप केला त्यांच्या लोकेशनवर. इथून घर काय एक दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. विचार करतोय घरीच जाऊया आता आणि बघूया का जेवण वगैरे पण करायचा टाइम झालाय, जेवण वगैरे करूया घरी आणि जाऊया. आजचं टार्गेट आणि पूर्ण झालंय आपलं. सो बघूया काय करायचं ते. घरी जातो आणि मग डिसाईड. सो गाईज, आलो आता घरी, गाडी पार्क केली आहे तिथे आणि आता चाललोय जेवायला घरी. जाऊया घरी, जेवण करूया. क्लायमेट एवढं भारी झालंय ना आजचं की बस रे बस, कमी ऊन, थोडस सावली, असं या वातावरणात थोडं छान वाटतं. जाऊया घरी आणि जेवण वगैरे करूया. चला मित्रांनो, आलोय आता जेवण वगैरे करून झालंय. म्हटलं काय करायचं, थांबलो तर झोपणार, त्यापेक्षा म्हटलं चला दोन तीन ट्रिप करू. तीन चार दिवस मागचे सुट्टी झालेत, ते ट्रिप कव्हर होतील, त्याच्यासाठी निघालोय. गाडी इथे लावली आहे, जाऊया गाडी घेऊया. पहिलं तर सीएनजी भरावं लागेल, सीएनजी दोन तीनच कांडी राहिले. सो जाऊया सीएनजी भरूया आणि निघूया. चला. मगाशी थोडं क्लायमेटची तारीफ काय केली, क्लाय परत सगळीकडे ऊन चालू झालं. एवढं मस्त वातावरण झालं होतं मगाशी आणि आता एवढं झालं की गरम व्हायला लागलंय. कधी गाडीत येऊन एसी चालू करतोय, घरात निघून कधी गाडीत येऊन बसतोय आणि एसी चालू करतोय, असं झालं. घरामध्ये फॅनच्या हवेखाली थोडं बरं वाटत होतं, पण आता इतकं बाहेर पडलं नाही की एवढं गरम व्हायला लागलं. बस रे बस, केले एसी चालू, थोडस गरम हवा गाडीतली बाहेर जाऊ दे आणि निघूया. चला. सो गाईज, आताच केलाय क्लायंटला ड्रॉप टर्मिनल वनला आणि एक सिग्नल पण सुटला. एक मिनिट चालू ठेवा. सॉरी.
सो गेलाय आता क्लायंटला टर्मिनल वनला ड्रॉप आणि थांबलोय इथे सांताक्रूजच्या सिग्नलला. ड्रॉप करून बाहेर आलो, डायरेक्ट निघालो ते बरं झालं. एक टर्मिनल टूची भाडं भेटलं, ट्रिप भेटली. आता ड्रॉप केलं आहे कस्टमरला, चाललो टर्मिनल टूला. टर्मिनल वनला वेटिंग खूप आहे. सो आता जाऊया टर्मिनल वनला, बघूया थोडं रे फ्रेश व्हायला वगैरे पण आहे तिकडे जागा, इथे काही नाही. तो सुटला सिग्नल हा आपण, एक मिनिट, सुटलाय सिग्नल आपण, जाऊया आणि हे करूया. चला. सो गाईज, आलोय आता एअरपोर्टला. जस्ट गाडी पण पार्क केली आहे, पार्किंग पार्किंग पण भेटली आपल्याला आल्याबरोबर, नाहीतर या टायमाला भेटायला मुश्किल असते. पार्किंग भेटले, जाऊया थोडं फ्रेश वगैरे होऊया, कारण दोन तास लागले उल्हासनगरवरनं यायला. उल्हासनगरवरनं टर्मिनल वनचं ट्रिप भेटली. काय आहे ना, बाहेर शूट नाही करू शकत आहे टर्मिनल वनचं टर्मिनल्सच्या बाहेर, कारण पॅ सिक्युरिटी एवढी चेक एवढी टाईट आहे ना, त्यामुळे करूनच देत नाही. सो आलो आहे आता टर्मिनल टूला, बघूया कुठली ट्रिप भेटते. आता घराकडेच जायचं आहे, घराकडची ट्रिप घेऊन निघूया. चला. सो मित्रांनो सो मित्रांनो आलो आहे आता घरी. गाडी जस्ट पार्क केली आता.
बिल्डिंग खाली. आणि मित्रांनो, एवढं थकलोय ना आज, एवढं ट्रॅफिक होतं आज ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला, जवळजवळ साडेतीन तास लागले मला एअरपोर्टवरनं आपलं अंबरनाथला जायला. आणि माझं नशीब एवढं चांगलं ना की नेमकं आज एअरपोर्टचं डायरेक्ट अंबरनाथचं भाडं भेटलं एअरपोर्टवरनं आणि घेऊन आलो, ड्रॉप केलं, घरापासून पाच मिनिटाच्याच अंतरावर होतं. मग आता झालं, आजचा दिवस संपला इथेच. आजचा व्लॉग पण इथेच एंड करतोय आणि परत भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बघत राहा आपला channel M B A cab wala. Thank you.